नमस्कार मित्रांनो, marathivyakranacademy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सी टी ई टी परीक्षेसंदर्भात ज्या काही अपडेट्स असतील त्या या चॅनलवर आपल्या उपलब्ध होतात. त्याप्रकारे त्याचप्रमाणे सी टी ई टी मराठी भाषेविषयीचे जे काही नोट्स असतील किंवा यापूर्वी झालेले जे काही क्वेश्चन पेपर असतील त्याचा स्पष्ट स्पष्टीकरणासहित आपण या ठिकाणी व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा व्हिडिओ आपण ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या जो काही दुसरा पेपर आहे त्याचा जो काही एच सेट आहे या सेटचा आणि भाषा पहिली ज्यांनी मराठी या ठिकाणी निवडलेली असेल तर किंवा निवडलेली होती तर तो पेपर या ठिकाणी कशा प्रकारे आला होता, त्याचप्रमाणे त्यातील जे काही प्रश्न असेल त्याचं स्पष्टीकरण देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, सुरुवातीला पंधरा प्रश्न हे अध्यापनशास्त्रावर आधारित होते आणि नंतर त्या ठिकाणी गद्यांश किंवा गद्य उतारा त्या ठिकाणी दिलेला आहे. तर पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, शिक्षिका विद्यार्थ्यांचे गट तयार करून त्यांना हत्ती या विषयावर गोष्ट वाचण्यापूर्वी एक प्रश्नमालिका म्हणजेच क्विज सोडविण्यास सांगते. शिक्षिकेची ही कृती म्हणजे कोणती? तर मुलांना लेखी अहवाल तयार करण्यास सांगणे, त्यांची स्मरणशक स्मरणशक्ती तपासणे, प्रत्याभरण देणे आणि पाठात विद्यार्थ्यांची आवड निर्माण करते. तर या प्रकारे चारही कृतीमधील नेमकी कोणती कृती त्या ठिकाणी शिक्षिका करत आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्याला प्रश्न बघायचा आहे की हत्ती हा विषय त्यांना शिकवायचा आहे किंवा त्यावर गोष्ट या ठिकाणी वाचायची आहे आणि त्यापूर्वी त्यांनी काहीतरी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून त्यांचं पूर्वज्ञान तपासण्यासाठी किंवा पूर्वज्ञान बघण्यासाठी त्या ठिकाणी त्या प्रश्नोत्तराचा वापर त्या करत आहे. मग या क्यूज सोडवण्यास सांगते म्हणजेच ती कृती कोणती असणार आहे, तर त्या पाठामध्ये विद्यार्थ्यांची आवड जी आहे तर ती निर्माण करण्यासाठी हा प्रश्न किंवा अशा प्रकारचे प्रश्नमालिका त्या ठिकाणी ते सोडवण्यास सांगत आहे. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भाषा वर्गात एक विद्यार्थी गोंधळ घालत आहे, या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शिक्षिकेने काय करावे? आता भाषा विषयाचे या ठिकाणी दिलेले आहे पेपर दुसरा या ठिकाणी म्हणजेच पेपर टू आणि यामध्ये जर मराठी भाषा पहिली निवडलेली होती त्यांच्यासाठी हा पेपर आलेला होता. तर भाषा वर्गात एक विद्यार्थी गोंधळ घालत आहे, या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? तर पहिला पर्याय आहे त्याचे पालक त्याचे पालक समस्येचे निदान करतील असे मानणे, विद्यार्थ्याचे वर्तन शाळेतील वरिष्ठांना कळवणे, अभ्यास अभ्यासू मुलांकडे लक्ष देणे आणि समस्येचे निदान करण्यासाठी अगोदर त्या विद्यार्थ्यांशी चर्चा करणे. तर या ठिकाणी तुम्हाला देखील उत्तर लक्षात आलंच असेल. तर पालक समस्येचे निदान करतील ही जे काही जबाबदारी त्या ठिकाणी टाळण्याचे जे काही प्रयत्न आहे तर हा हे हा सेंटेन्स किंवा हा पर्याय त्या ठिकाणी असू शकणार नाही. दुसरं आहे व विद्यार्थ्याचे वर्तन शाळेतील वरिष्ठांना कळवणे. वरिष्ठाला कळवण्याची पद्धत तर पुढची त्या ठिकाणी आहे, परंतु त्या अगोदरची जी काही पद्धत आहे किंवा अगोदरची जी काही प्रक्रिया आहे किंवा ती पायरी आहे त्या पायरीनुसार आपल्याला वर जावं लागेल. किंवा अभ्यासू मुलांकडे लक्ष देणे असं करून देखील त्या ठिकाणी चालणार नाही. तर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला त्या समस्येचे निदान करण्यासाठी अगोदर त्या विद्यार्थ्यांशी त्या ठिकाणी चर्चा करणं चर्चा करणं गरजेचे आहे. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी बुद्धिमंथन करतात, कामाचे नियोजन, आराखडा, संपादन आणि पुनर्निरीक्षण करतात. या कृतीतून त्यांचे कोणते कौशल्य निदर्शनास येते? तर या ठिकाणी चार कौशल्य आपल्याला दिलेले आहे. विद्यार्थी बुद्धिमंथन करतात म्हणजेच काय तर विचारविनिमय करतात, कामाचे नियोजन, आराखडा, संपादन आणि पुनर्निरीक्षण करतात. मग या कृतीतून कोणतं कौशल्य त्यांचं निदर्शनास त्या ठिकाणी येत आहे? लेखन कौशल्य, श्रवण कौशल्य, संभाषण कौशल्य आणि वाचन कौशल्य. तर यात कोणकोणत्या क्रिया झालेल्या या गोष्टी सगळ्यात गरजेच्या आहे. बुद्धी बुद्धिमंथन म्हणजेच काय तर त्यांनी विचार प्रक्रिया या ठिकाणी केलेली आहे, कामाचे नियोजन केलेले आहे म्हणजेच काहीतरी प्लॅनिंग करून ठेवलेले आहे, आराखडा म्हणजे काहीतरी स्ट्रक्चर त्या ठिकाणी त्यांनी लिहून किंवा प्लॅनिंग त्या ठिकाणी आराखडा तयार केलेला आहे. संपादन म्हणजेच काय तर जवळ ठेवणे किंवा बाळगणे म्हणजे जो काही प्लॅन त्यांनी तयार केलेला आहे, लिहिलेला आहे ते त्यांच्या जवळ आहे. आणि पुनर्निरीक्षण, आपण काय प्लॅनिंग केली याकडे देखील त्यांनी लक्ष दिलेले आहे. म्हणजेच काय तर यामध्ये कोणतं कौशल्य येणार आहे तर लेखन कौशल्य येणार आहे. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे, लेखन कौशल्य. पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक पातळीवर समीक्षात्मक चिंतनासाठी लेखन आणि वाचन कौशल्याचा वापर होतो आणि कारण आहे समीक्षात्मक चिंतन हे वाचन लेखनाचे उपकौशल्य आहे. योग्य पर्याय निवडा. मग या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिलेले आहे, त्यापैकी आपल्याला आता इथं दोन्ही सेंटेन्स, दोन्ही जे वाक्य आहे ते अगोदर समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्राथमिक पातळीवर समीक्षात्मक चिंतनासाठी लेखन आणि वाचन कौशल्याचा वापर होतो, प्राथमिक पातळी दिलेली आहे. त्याचप्रकारे समीक्षात्मक चिंतन हे वाचन आणि लेखनाचे उपकौशल्य आहे, योग्य पर्याय निवडा. तर या ठिकाणी प्राथमिक पातळीवर समीक्षात्मक चिंतनासाठी लेखन आणि वाचन कौशल्याचा वापर होतो, तर अगदी बरोबर. समीक्षात्मक चिंतन करण्यासाठी लेखन आणि वाचन प्राथमिक पातळीवर त्या ठिकाणी होत असतो. म्हणजे विधान काय आहे तर योग्य आहे, म्हणजेच बरोबर आहे. परंतु कारण बघूया तर समीक्षात्मक चिंतन हे वाचन लेखनाचे उपकौशल्य आहे, तर नाही, समीक्षात्मक चिंतन हे वाचन आणि लेखनाचे उपकौशल्य नाही. तर या प्रकारे पहिलं विधान या ठिकाणी बरोबर आहे, परंतु कारण त्याचं चूक आहे. मग या ठिकाणी कोणतं या उद्देशानं किंवा या प्रकारचा पर्याय आहे का, तर पर्याय क्रमांक दोन ए बरोबर आहे, पण आर या ठिकाणी चूक आहे. तर या प्रकारे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भाषिक कौशल्य उत्तम प्रकारे संपादित करता येतात तेव्हा जेव्हा ती अंगी अंगभूतपणे हाताळली जातात, फक्त लेखन चाचण्या आणि नियतकार्यातून. जर शिक्षिकेने एका वेळेस एकाच कौशल्यावर भर दिल्यास आणि आव्हानात्मक आणि यांत्रिक भाषिक सरावांच्या मदतीने. तर या प्रकारे चार पर्याय आपल्यासमोर या ठिकाणी दिलेले आहेत, त्यामध्ये योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर जेव्हा ती अंगीभूतपणे हाताळली जातात फक्त लेखन चाचणी नियत कार्यातून, तर काय या ठिकाणी भाषिक भाषिक कौशल्य जे आहे तर ती उत्तम प्रकारे संपादित करता येतात, म्हणजेच आत्मसात करता येतात. तर त्यामध्ये योग्य तो पर्याय कोणता तो ओळखायचा आहे, तर ती जेव्हा ती अंगभूतपणे हाताळली जातात, म्हणजे अतिशय योग्य पद्धतीने त्याचा वापर केला जातो, त्याच वेळेस ती कौशल्य आपण संपादित करू शकतो. म्हणजेच पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याला निवेदन कौशल्य समजले आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी शिक्षिकेने विद्यार्थ्यांना काय विचारावे? आता निवेदन कौशल्य काय आहे हे सर्वप्रथम त्या ठिकाणी समजणे गरजेचं आहे. निवेदन म्हणजेच काय, तर एखादा वृत्तांत असेल तर तो निवेदित करणे, त्याला निवेदन कौशल्य असे म्हटले. म्हणजेच एखादी घटना सांगता येणे, जशास तसे त्या ठिकाणी सांगता येणे किंवा तो मजकूर त्या ठिकाणी समजावून सांगणे, याला निवेदन कौशल्य या ठिकाणी म्हटलं जातं. तर असे निवेदन कौशल्य समजले आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना काय विचारावे, तर वर्णनपर शब्दातील चुका दुरुस्त करणे, कथा वाचून त्यावरील आकलनात्मक प्रश्नांची उत्तरे, यामध्ये निवेदन होणार नाही. कथा वाचून देखील या ठिकाणी निवेदन होणार नाही. मजकुरातील शब्द आणि विशेषणावर वर्तुळ करण्यास सांगणे हा व्याकरणाचा त्या ठिकाणी भाग आलेला आहे, त्यामुळे याला देखील निवेदन कौशल्य म्हणता येणार नाही. पर्याय क्रमांक चार आहे, ते आकर्षित ते आश्चर्यचकित झाले अशी घटना सांगण्यास लावणे. ते आश्चर्यचकित झाले अशी घटना त्या ठिकाणी सांगण्यास लावणे म्हणजे त्यावेळेस ते वर्णन त्या ठिकाणी निवेदन जे आहे ते कौशल्याचा वापर त्या ठिकाणी होईल. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, इयत्ता सातवीची शिक्षिका अभ्यासक्रमातील पुस्तकाव्यतिरिक्त इतर पुस्तकाचे वाचन करून घेते, यातून ती कोणत्या कृतीला उत्तेजन देते?
इयत्ता सातवीची शिक्षिका अभ्यासक्रमातील पुस्तकाव्यतिरिक्त इतर पुस्तकाचे वाचन करून घेत आहे. मग यातून ती कोणत्या कृतीला उत्तेजन देत आहे? तर विस्तृत वाचन, निर्देशित वाचन, सहवाचन आणि सघन वाचन या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहे. तर यातील योग्य पर्याय आहे विस्तृत वाचन. विस्तृत म्हणजेच काय तर अधिकचे, ज्याला आपण पूरक व वाचनसुद्धा असं प्रकारे म्हटलं जातं. तर विस्तृत वाचन म्हणजे एका फक्त अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर पुस्तकांचे वाचन करून घेतात, विस्तृत वाचन आपण असे म्हणतो. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे, मुख्याध्यापकांनी मुख्याध्यापकांनी शिक्षिकेला नवीन सत्रासाठी पाठ्यपुस्तके आणि इतर साधनांची निवड करण्यास सांगितले. ही निवड करताना पुढीलपैकी कोणती बाब महत्त्वाची नाही? निगेटिव्ह प्रश्न दिलेला आहे, कोणती बाब महत्त्वाची नाही? तर निगेटिव्ह प्रश्नावर त्या अधिक भर त्या ठिकाणी दिलेला आहे, त्यामुळे लक्ष द्यायचे. तर विद्यार्थ्यांची पातळी, संकल्पनेची गुंतागुंत आणि सामग्रींचा आकार, साधनांची गरज आणि विद्यार्थ्यांचे भाषाज्ञान, पुस्तके आणि साधन सामग्रीची लवचिकता. तर या प्रकार यामधून कोणता पर्याय योग्य आहे हा आपल्याला बघायचा आहे. तर संकल्पनेची गुंतागुंत आणि सामग्रीचा आकार हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे, कारण जे काही साधनाची निवड करण्यास सांगितलेली आहे तर नवीन सत्रासाठी पाठ्यपुस्तके ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर संकल्पनेची जी काही गुंतागुंत असेल, कन्सेप्ट ज्या काही असतील, त्याचप्रकारे सामग्रीचा आकार म्हणून तिथे पुस्तक त्या ठिकाणी जर असेल किंवा त्याचा आकार जो काही आहे किंवा जे काही त्याची पातळी असेल ती बघणं सगळ्यात गरजेचे आहे. तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी वापरत असलेल्या भाषा साधनावर लक्ष ठेवण्यासाठी शिक्षिका काही निकष ठरवते. पुढीलपैकी कोणता निकष भाषा साधनांच्या वापरावर लक्ष ठेवण्यासाठी सर्वात उपयुक्त ठरेल? तर भाषा साधनावर लक्ष ठेवण्यासाठी शिक्षक काही निकष ठरवते, तर काहीतरी निकष त्या ठिकाणी ठरवलेले आहे, क्रायटेरिया त्याला आपण म्हणतो. तर पुढीलपैकी कोणता निकष भाषा संसाधनाच्या साधनांच्या वापरावर लक्ष ठेवण्यासाठी सर्वात उपयुक्त ठरेल? तर पहिला पर्याय आहे निरीक्षण करणे, प्रत्याभरण सत्र घेणे आणि लेखी अहवाल. निरीक्षण करणे, प्रत्याभरण सत्र आणि लेखी अहवाल, चेकलिस्ट, समज आणि आकलन निष्पत्ती, उच्चारांची निर्मिती, वापर आणि पुनरावर्तन, सादर साधन तयार करणे, सादर करणे आणि त्याचा सराव करणे. तर या प्रकारचे चार ऑप्शन आपल्यासमोर आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे काही भाषा साधनांच्या वापरावर लक्ष ठेवण्यासाठी उपयुक्त ठरेल तर ते म्हणजे निरीक्षण करणे, प्रत्याभरण सत्र घेणे आणि लेखी अहवाल ठेवणे. ते या प्रकारे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांना शिक्षिका लेखी मथळासह चित्रफीत दाखवते. चित्रफीत म्हणजेच व्हिडिओ, चित्रफीत दाखवते. चित्रफीत पाठ्यपुस्तकातील पाठावर आधारित आहे. पाठ्यपुस्तकातील पाठावर आधारित आहे. चित्रफितीत मजकुराचा मथळा असल्याने विद्यार्थ्यांच्या कोणत्या बाबतीत उत्तेजन मिळेल? तर मजकुराचा मथळा म्हणजेच काय, तर एखादा पाठ त्या ठिकाणी शिकवायचा आहे आणि त्या पाठावर आधारित तो व्हिडिओ त्या ठिकाणी आहे. मग ह्या व्हिडिओ दाखवत असताना कोणत्या बाबतीत त्या ठिकाणी उत्तेजन किंवा प्रोत्साहन त्या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळेल हे आपल्याला ओळखायचं आहे. तर पर्याय आहे अशाच अनेक चित्रफीत पाहणे, मौखिक संकेतामुळे श्रवण धोरण पात्रांच्या अभिनयाचे कौतुक करणे आणि परीक्षण लिहिणे, सक्रियपणे पाहणे व ऐकणे, आणि चौथा आहे श्रवण धोरण, सक्रियपणे पाहणे आणि विद्यार्थ्यांना अधिकृत भाषा साधनांचा वापर करण्यास उत्तेजन देणे. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे आपला, तुमच्या देखील उत्तर या ठिकाणी लक्षात आलं असेल. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. श्रवण धोरण म्हणजेच व्हिडिओ असल्याकारणाने त्या ठिकाणी ऐकणे त्या ठिकाणी सर्व सर्वप्रथम, त्यानंतर सक्रियपणे पाहणे, पाहून त्या ठिकाणी ऐकण्याची क्रिया त्या ठिकाणी होत आहे आणि विद्यार्थ्यांनी अधिकृत भाषा साधनांचा वापर करण्यास उत्तेजन देणे अशा प्रकारचा त्या ठिकाणी जो काही हेतू आहे किंवा जे काही प्रोत्साहन आहे ते विद्यार्थ्यांना भेटेल. म्हणून पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी, बाल्यावस्थेत मूल बाल्यावस्थेत मूल नामाच्या ऐवजी शब्दांचा अधिक वापर करते आणि व्याकरणिक नियमाकडे दुर्लक्ष कर दुर्लक्ष करते, कारण त्याच्याकडे शब्द वैविध्य नाही. आणि पुढील पर्यायापैकी योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. हे आहे विधान. बाल्यावस्थेत मूल नामाच्या ऐवजी शब्दांचा अधिक वापर करते आणि व्याकरणिक नियमाकडे दुर्लक्ष करते. बाल्यावस्था या ठिकाणी सांगितलेली आहे म्हणून आपल्याला त्या बाल्यावस्थेचाच विचार करावा लागेल. तर बाल्यावस्थेत मूल खरंच नामांच्या ऐवजी फक्त शब्दांचा त्या ठिकाणी अधिक वापर करते आणि व्याकरणिक नियमाकडे दुर्लक्ष त्या ठिकाणी करत असते. म्हणजे विधान काय आहे तर बरोबर आहे. आणि कारण काय त्याचं तर त्याच्याकडे शब्द वैविध्य नाही, जी काही शब्दांची विविधता आहे ती त्याच्याकडे नाही, कारण तो बाल्यावस्थेत त्या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी विधान पण बरोबर आहे आणि कारण त्याचं देखील योग्य स्पष्टीकरण आहे. म्हणून पर्याय क्रमांक येणार आहे आपला दोन. ए आणि आर दोन्ही बरोबर आहे आणि आर हे यूचे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, कधीकधी आम्ही आमचे डोळे मिटतो आणि शिक्षिका आम्हाला दप्तरातून एखादी वस्तू काढण्यास सांगते. नंतर आम्हाला त्या वस्तूबद्दल सांगायचे असते. आपल्या वर्गातील हा अनुभव मूल आपल्या आईस सांगते. त्याचे हे विधान त्याच्या शिकण्याच्या कोण कोणत्या प्राधान्यक्रमाबद्दल त्या ठिकाणी सुचवत सुचवते. तर प्रश्न सुरुवातीला समजून घ्यायचा आहे. कधीकधी आम्ही आमचे डोळे मिटतो आणि शिक्षिका आम्हाला दप्तरातून एखादी वस्तू काढण्यास सांगते. नंतर आम्हाला त्या वस्तूबद्दल सांगायचे असते नेमकी ती वस्तू कोणती आहे, कारण आपल्याच दप्तरातील ती वस्तू असल्याकारणाने आपल्याला ती माहिती आहे. फक्त त्या ठिकाणी डोळे आपले बंद असल्याकारणाने तिचा आकारावरून तिचा अंदाज घ्यायचा आहे. आपल्या वर्गातील हा अनुभव मूल आपल्या आईस सांगते आणि आपल्या वर्गात आलेला जो काही अनुभव आहे तो घरी आल्यानंतर मूल आपल्या आईला तो प्रसंग त्या ठिकाणी सांगतो. त्याचे हे विधान त्याच्या शिकण्याच्या कोणत्या प्राधान्यक्रमाबद्दल तुम्हाला सुचवते? तर अनुकरणातून भाषा समजते, आकृती पाहिल्यावर मला भाषा समजते, ऐकल्यावर मला भाषा समजते आणि भाषेकडे वळल्यावर मला भाषा समजते. तर यापैकी योग्य उत्तर आहे की भाषाकडे वळल्यावर मला भाषा समजते, म्हणजेच भाषेकडे वळल्यावर मला भाषा समजते हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांची कृती संबंधित उदाहरण वाचा. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांची कृतीसंबंधीचे उदाहरण वाचा आणि त्याच्याशी जुळते धोरण शोधा. तर या ठिकाणी धोरण शोधायचं आहे, नेमकं कुठलं धोरण या ठिकाणी आहे ते. एखाद्या गोष्टीचा अर्थ मला समजला नाही समजला तर मी संभ्रमित मानसिक अवस्था, साहचर्यावर लक्ष देणे, संभ्रमित मानसिक अवस्था, साहचर्यावर लक्ष देणे, सरावाच्या संधीचा वापर करणे आणि संदर्भ सामग्री पाहणे या प्रकारे चार पर्याय या ठिकाणी दिले आहे. विद्यार्थ्यांच्या कृतीसंबंधीचे उदाहरण वाचा आणि त्याच्याशी जुळते धोरण शोधा. तर कृती आहे, एखाद्या गोष्टीचा अर्थ मला समजला नाही तर मग मी संभ्रमित मानसिक अवस्था राहील माझी, किंवा माझ्या साहचर्यावर त्या ठिकाणी मला लक्ष द्यावे लागेल, किंवा सरावाच्या संधीचा वापर करावा लागेल, किंवा संदर्भ सामग्री मला पाहावी लागेल. तर अशा वेळेस किंवा या प्रसंगामध्ये काय तर संदर्भ जी काही सामग्री असेल त्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. निदान चाचणीचा वापर निदान चाचणीचा वापर याच्या मूल्यमापनासाठी होतो. तर निदान चाचणी म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट त्या ठिकाणी ओळखणे किंवा कुठल्या प्रकारच्या विद्यार्थ्यामध्ये कमतरता असेल ती ओळखणे, त्याला निदान चाचणी असं म्हटलं जातं. मग याचा वापर कोणत्या मूल्यमापनासाठी होतो, तर विद्यार्थ्याची गुणवत्ता यादी तयार करणे, विद्यार्थ्याची भाषिक क्षमता आणि मर्यादा, विद्यार्थ्याची स्वभाषेतील चुका ओळखण्याची क्षमता आणि मजकुरातील महत्त्वाच्या गोष्टींचा गोषवारा करण्याची क्षमता. तर यामध्ये योग्य पर्याय आहे विद्यार्थ्याची भाषिक क्षमता आणि मर्यादा ओळखण्यासाठी किंवा मूल्यमापन करण्यासाठी या पद्धतीचा वापर होत असतो. त्याला कितपत त्या ठिकाणी भाषा आत्मसात झालेली आहे किंवा त्याची कितपत भाषा क्षमता त्या ठिकाणी आहे ही ओळखण्यासाठी निदान चाचणी या ठिकाणी केली जाते. पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा आणि या व्हिडिओचा या ठिकाणी शेवटचा प्रश्न, कारण पुढील जे काही पंधरा प्रश्न आहेत तर ते गद्य उत्तर आहेत, या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. सध्या फक्त आपण पंधरा प्रश्न या ठिकाणी अध्यापनशास्त्रावरील बघितलेले आहे. नैपुण्य चाचणी नेहमीच याचे मूल्यमापन करते.
नैपुण्य चाचणी हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, कमेंटच्या माध्यमातून याचं उत्तर द्यायचं आहे. बहुसंवेदी शिक्षण अनुभव, दैनंदिन भाषिक संभाषण, विद्यार्थ्यांना शिकवण्यात आलेली भाषा आणि विद्यार्थ्यांनी आत्मसात केलेली भाषिक पातळी या प्रकारचे चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. प्रश्न तुमच्यासमोर या ठिकाणी आहे, याचं उत्तर तुमच्या कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी द्यायचं आहे. नक्कीच सोपा प्रश्न त्या ठिकाणी आहे. नैपुण्य चाचणीविषयी किंवा नैपुण्य चाचणीची माहिती देणारा हा प्रश्न आहे. तर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. तर या प्रश्नांचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.